नमस्कार मित्रांनो, Telling Tales या चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन bhaykatha घेऊन आलेलो आहे, कोकणातील तांबड्या चंद्राची रात्र. मित्रांनो, कोकण निसर्गरम्य किनारे, हिरवीगार शेत आणि शांत गाव. पण जसं कोकणाचं सौंदर्य दिवसा मोहून टाकतं, तसंच काही गूढ गोष्टी रात्री भीतीचा थरकाप उडवतात. संदीप नुकताच कोकणातल्या आपल्या आजोळी गेला होता. गाव सुंदर होतं, निसर्गरम्य. पण तिथं पोचल्यावर त्याच्या कानावर एक विचित्र गोष्ट आली. आजोबांनी सांगितलं, संध्याकाळी 7 नंतर ओढ्याच्या पुलाजवळ जाऊ नकोस, तिथं काहीतरी अघटित घडतं. संदीपला ते सगळं खोटं वाटलं. आता मुळात शहरात राहणाऱ्या माणसांना या गोष्टींवर विश्वास बसत नाही, त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीला जाऊ दिलं. असं काही नसतं हो, भूत खेताच्या गोष्टी फक्त लहान मुलांना घाबरवण्यासाठी म्हणतात, तो हसून म्हणाला. आता दुसऱ्या दिवशी रात्री 8:30च्या सुमारास संदीप मित्रांसोबत गप्पा मारत बसला होता. अचानक त्याच्या लक्षात आलं की तो गावाच्या बाहेरच्या ओढ्याजवळ आला आहे. त्याने सहज वर पाहिलं, आकाशात तांबडा चंद्र होता. गावात सांगितलं जातं, तांबड्या चंद्राच्या रात्री त्या ओढ्याजवळ एक काळसर सावली फिरते आणि जो तिला पाहतो तो पुन्हा कधीही तसाच राहत नाही. संदीप हसला, असं काही नसतं. पण त्या क्षणी त्याला समोरच्या झाडाच्या सावलीत कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. एक स्त्री, लांब केस, पांढरा पोशाख आणि काळे गडद डोळे, ती एक टक त्याच्याकडे पाहत होती. संदीपने मागे वळण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय हलत नव्हते. त्याच्या कानात एक अस्पष्ट आवाज घुमू लागला.
का आलास इथे? का आलास इथे? आता मी नाही जाऊ देणार तुला इथून.
त्याच्या डोळ्यासमोर अंधार दाटू लागला. अचानक एक जबरदस्त झटका बसला आणि तो जोरात जमिनीवर कोसळला.
त्या क्षणी कोणीतरी त्याला ओढत घराच्या दिशेने नेलं. तो शुद्धीवर आला तेव्हा त्याने पाहिलं, आजोबा आणि गावकरी त्याच्या आजूबाजूला उभे होते. मी कुठे आहे? तो थरथरत विचारत होता. आजोबांनी गंभीर आवाजात सांगितलं, तू तिला पाहिलंस म्हणूनच तू बेशुद्ध पडलास. सुदैवानं आम्ही तुझा आवाज ऐकला आणि तुला ओढून आणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आजोबांनी त्याला त्या ओढ्याच्या रहस्याची गोष्ट सांगितली. पूर्वी तिथे एक मुलगी पाण्यात बुडून मेली होती, पण देवा कृपेने तू मात्र वाचलास.